तर मित्रांनो, फक्त महाराष्ट्रातच नाही तर गुजरातमध्ये सुद्धा रस्त्याची अवस्था तशीच झालेली आहे. तर म्हणजे आपल्या इकडं तर खड्डे आहेतच आहे, ते 12 महिन्याचं दुखणंच आहे, पण इकडं सुद्धा रस्ता डॅमेज तसाच झालेला आहे. म्हणजे या चिखलामुळं, पावसामुळं जे काही खड्डे पडलेत त्याला काही सुमार नाही. असं वाटलं होतं की गुजरातमध्ये आल्यानंतर गुजरातचे लेन चांगले असतील, पण इकडल्या रस्त्यांना तेवढेच खड्डे आहेत जेवढे आपल्या महाराष्ट्रात आहेत. तर भरपूर असा विचित्र त्रास होतो, गाडी आपटली जाते, त्यामुळं काळजी घेऊन गाड्या चालवा. आणि शक्यतो रात्रीचे डबल टिबल लाईट असतील ना तरच फायद्याचे आहेत, सिंगल लाईटवरती काही उपयोग होत नाही. कारण इकडले फ्लायओव्हर सुद्धा असे डॅमेज आहेत. हे बघा, आता इथं फ्लायओव्हर आहे, आता याने कट घेतला म्हणजे काहीतरी पुढं खराब असणार. हां, हे बघा, तर असे खड्डे जाम झाले आहेत रस्त्यांना, बऱ्याच आहेत, बऱ्याच म्हणजे त्याला काही सुमारच नाही आहे. गाड्या आपटतात आणि आपलंच नुकसान होतंय, त्यामुळं काळजी घ्या. तर गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, अजूनही आपलं 503 किलोमीटरचं अंतर बाकी आहे, म्हणजे 500 किलोमीटर पकडून चला सरासरी आपलं अंतर बाकी आहे. तर आपला रूट मित्रांनो होणार आहे भरूच, त्यानंतर मग वडोदरा, वडोदऱ्यावरून लेफ्ट घेऊन आपण सरळ सरळ गुजरातकडे जाणार आहे, म्हणजे जामनगरकडे जाणार आहे. तर मागं 2-3 वेळा पण आपण येऊन गेलो आणि रस्ता उरकतो बरं का मित्रांनो, बट जे काही खड्डे पडलेत ना त्यामुळं रस्ता काही कव्हर करता आला नाही. पण आता काही प्रॉब्लेम नाही, इथून पुढेचा प्रवास दिवसा असल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कव्हर करता येतील आणि जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न पण आपण करू, कारण नवीन सिरीज आहे गुजरातची, तर काहीतरी नवीन पाहिजेच. तर रस्त्यांच्या कामांमुळे रस्ता उरकत नाही, <laughs> रस्त्यांच्या कामांमुळे रस्ता उरकत नाही, ही गोष्ट खरी आहे. तर असा आहे रोड आणि असा काहीसा आपला चाललाय तो प्रवास. तर अजून एक ब्रेक घेऊया फक्त जेवणासाठी आणि आंघोळीसाठी, जिथे एकाच ठिकाणी आपल्याला भेटला पाहिजे. तर पोहोचलो मित्रांनो आपण भरूचमध्ये आणि जो मेन हायवे आहे तो सोडून आपण आता सर्व्हिस रोडला आलोय, कारण आपल्याला इथून घ्यायचा आहे लेफ्ट. तर इथून दोन रोड डायरेक्टली जातात, NH 48 जो वडोदरा हायवे आहे तो, आणि दुसरा एक नवीन हायवे झालेला आहे, तर त्या नवीन हायवेने जाऊया, कारण तिकडे ट्रॅफिक कमी आहे आणि खड्ड्या वगैरेचं जास्त काही टेन्शन नाही आहे. तर समोरच्या चौकातून लेफ्ट घेतला तर एक 7-8 किलोमीटरवरतून परत आपल्याला राईट घ्यायचा आहे आणि सरळ हायवे पकडायचा आहे. तर सुमसाम मस्त हायवे आहे तो, मोकळा फुल. आता दिवसाचा टायमिंग असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, डायरेक्ट जाता येईल. रात्रीचा पण त्या हायवेला काही प्रॉब्लेम नाही आहे, बट रोड खूप छान झाला आहे.
तर चला इथून घेऊ लेफ्ट आणि पोचू डायरेक्टली हायवेवरती. Welcome to Bharuch. सकाळचे 10 वाजलेत मित्रांनो आणि जामनगरचं अंतर आपलं अजून 450 किलोमीटर दाखवत आहे. National Highway Authority of India. तर पोहोचलोय मित्रांनो आपण टोल नाक्यावरती. तर इथून एक तास दीड तासामध्ये आपण डायरेक्टली आता वडोदराला पोहोचू, कारण मस्त असा 4 लेन हायवे हा नवीन झालेला. जुना हायवेने जे वेळेस मित्रांनो प्रवास करतो ना त्यावेळेस तेवढाच खर्च येतो आणि याला पण थोडा जास्त येत असेल, बट आपला टायमिंग आणि ट्राफिक या दोन्ही गोष्टींपासून आपल्याला वाचता येतं. तासभर गेला असेल आपल्याला हायवे क्रॉस करायला. तर त्या हायवेला मित्रांनो आपल्याला टोल 240 रुपये कटतो आणि आता परत हा आपल्याला पुढं एक टोल नाका लगेच आलाय. तर बघूया आता इथं पण 160 रुपये लिहिले सिंगल जर्नी. तर हॉटेल आशापुरी आहे मित्रांनो. इथं आंघोळीची चांगली सोय दिसली म्हणून थोडं पुढं जाऊन माघारी रिवर्स आलो. तर चला इथं आंघोळ उरकू, जेवण पण उरकून घेऊ. आंघोळ पूजा मित्रांनो उरकून घेतली. आता जाऊया समोर आशापुरा हॉटेलमध्ये जेवायला, काय भेटतंय ते बघूया. तर आज मागवलंय मस्तपैकी दाल तडका, तंदूर रोटी. चला जेवण करूया. दाल तडका, तंदूर रोटी.
तर 150 रुपयात मित्रांनो मस्त अशा आपण 4 रोट्या आणि एक दाल तडका खाल्ला. छान होतं जेवण, जरा सुस्तावल्यासारखं झालं. आणि आपली जर्नी केली आहे सुरू. तर राजकोट मित्रांनो 160 किलोमीटर आहे आणि आपलं अंतर अजूनही 300 किलोमीटर आहे. कारण आपलं जे जामनगरचं लोकेशन आहे तर ते जामनगरपासून एक 20-25 किलोमीटर पुढे आहे रिलायन्सचं. तर साहेबांना कॉल केला होता, त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की रात्री काही गाडी खाली होणार नाही, त्यामुळं सकाळी या गेटवरती 10 वाजता किंवा 9 वाजता, मग त्यानंतर ते आतमध्ये एंट्री करण्याची प्रोसेस. कारण ह्यावेळेस गाडी आतमध्ये घालायची 2 मशीन असल्यामुळं तर पूर्ण प्रोसेस करूनच जावं लागेल, नाहीतर मागच्या वेळेस सारखं आपण गेटवरती मटेरियल सोडून निघालो होतो. बट आता सोडून जाऊया, डायरेक्टली आतमध्ये घेऊन जावे लागणार आहे. तर उद्या दिवसभरात ती प्रोसेस पूर्ण होऊन जाईल. तर आपल्याला आता या रूटला राजकोट लागेल, राजकोटला जरा एका ठिकाणी जायचं आहे, तर तिथं डायरेक्टली पोहोचू. आता इथून 160 किलोमीटर राजकोटचं अंतर आहे, त्यामुळं 2-3 तास 3 तास तर आरामात लागतील. एक 6 वाजेपर्यंत आपण पोहोचून जाऊ राजकोटमध्ये. आणि बघू, एक काम आहे थोडं, ते पण कंप्लीट करून घेऊ. तर निघालोय मस्त अशा पुढच्या प्रवासाला. आणि इकडे बघा ना, शेततळ आहेत सगळे, म्हणजे शेतामध्येच पाणी साचलेलं आहे. पाणी असं बाहेर जायला रोडच नाही की काय कळत नाही, किंवा एक सपाट जमीन असल्यामुळं पाणी कुठं निचराच होत नाही त्याचा. तर आता पुढचा जो चौक आहे मित्रांनो, तिथून घ्यायचा आपल्याला लेफ्ट वगोदरा. आणि हा जो हायवे समोर जो दिसतोय तर तो अहमदाबाद राजकोट हायवे आहे. इथून पुढचा प्रवास आपला होईल अहमदाबाद राजकोट हायवेने. हा मधला शॉर्टकट आहे जो वडोदऱ्यावरतून डायरेक्टली इथं वगोदऱ्याला येतो. तर चला मित्रांनो, घेऊया आता पुढच्या ब्रिज खालून left.
The next morning.
मित्रांनो, मेंढरांचा जसा कळप चालतो ना तसा जामनगरच्या रिलायन्सच्या गेटवरती चालतो. म्हणजे कसं, एवढ्या गाड्या येतात, 2-3 तास फुल जाम राहतं फुल. तर रात्रीच आपण पोहोचलो होतो जामनगरमध्ये, एका ढाब्यावरती थांबलो, जेवण वगैरे उरकलं आणि तिथंच झोपलो. सकाळी उठून डायरेक्टली गेटवरती आलोय. तर गेटवरती पोहोचायला मित्रांनो कमीत कमी अर्धा पाऊण तास लागला, म्हणजे एवढी गर्दी आणि एवढं ट्रॅफिक या रोडवरती होतं. सिंगल रोड आहे, सापर गेटला आपण पोहोचलोय. तर आता बघूया गाडी खाली करायला आतमध्ये जायचं, एंट्री वगैरे करावं लागेल, कारण आता जर स्टाफ एंट्री जी चालू असते ना त्याच्यात भरपूर असा टाइम जातो. फुल लेन जाम आहे तिकडे बघा, त्या बस पण जाम आहेत आणि कंटिन्युअसली गाड्या येत राहतात, त्याच्यामध्ये बराचसा टाइम जातो. तर आता आपल्याला मटेरियल घेऊन जायचं आहे म्हटलं मटेरियल एंट्री वेगळी असते, तर तिथं जाऊया, एंट्री करूया आणि आतमध्ये प्रवेश करूया रिलायन्सच्या गेटमधून. तर चला, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तरी मोठा प्रोजेक्ट आहे. इथून ना 9-10 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे, कारण ते साहेब बोलले की तू तिथंच गेटवरती थांब, एंट्री करून मी येतो न्यायला आणि मग त्याच्यानंतर आतमध्ये जाऊ. तर बघूया आता त्यांची वाट आणि मग जाऊया आतमध्ये गाडी खाली करायला. तर मित्रांनो, आज बघा आता तिकडल्या साईडला तो गेट आहे रिलायन्सचा मेन गेट आणि तिथून आपण आलोय आतमध्ये. तर आता इथून आतमध्ये 7-8 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. तर बराच काम चालू आहे प्रोजेक्टवरती आणि ह्या प्रोजेक्टवरती मित्रांनो एवढा टाइम जातो ना का त्याला हिशोबच नाही आहे. तर झाली मित्रांनो आपली गाडी खाली. ते बघा तिथे 2 मशीन काढून ठेवल्यात, पेट्या आतमध्ये ठेवल्यात आणि अजूनही आपल्याला रिसिव्हिंग काही भेटलेली नाही आहे. काय माहित किती वेळ जातो, नाही तर परत आता कंपनी सुटायचा टाइम होईल आणि आपण गेटवरती सकाळी जसं इन टाइमला अटकलो होतो तसंच आता आपण अटकून बसू. तर मित्रांनो 6:15 वाजलेत, आपण आता कंपनीच्या बाहेर निघतोय आणि हा जो प्रोजेक्ट आहे रिलायन्सचा जामनगर मधला कमीत कमी 70 ते 80 किलोमीटरच्या आसपासचा पट्टा आहे, म्हणजे एवढा मोठा प्रोजेक्ट आहे. आणि <laughs> आता बाहेर निघायचं म्हणलं तरी आपल्याला 7-8 किलोमीटर बाहेर जायचंय. तर हे ज्या गाड्या चालल्यात ते पुढं जी पिकअप चालली आहे ना, तर त्या पिकअपवाल्याला आपण विचारलं होतं, म्हणलं मला बाहेर जायचंय, हिंदीमध्येच विचारलं, तर तो बोलला ये माझ्या मागं. तर 6:30 वाजलेत मित्रांनो. आता हा गेट बघा जिथून आपल्याला एक्झिट करायचं आहे, बट आता एम्प्लॉई एक्झिटचा टायमिंग झालाय, त्यामुळं मटेरियलची गाडी आउट व्हायची थांबली. तर आपल्याला थांबायला लागलं. गेटवरती जाऊन विचारलं तर बोलले आता थांबा जोपर्यंत हे एम्प्लॉईज लोक बाहेर जात नाही तोपर्यंत. तर थांबलोय मित्रांनो आपण गेटवरती. या ट्रिपचा मित्रांनो हिशेब पण क्लिअर करून घेऊ, कारण हे जे रनिंग झालं ते 1000 किलोमीटरचं होतं आणि त्यात आपण 7000 रुपयाचं डिझेल भरलं होतं. तर 1800 रुपये आपल्याला टोल खर्च आलाय, कारण 2000 रुपयाचा रिचार्ज आपण केला होता. राजकोट ते जामनगरचे टोल फ्री आहेत, जामनगरच्या पुढे पण टोल फ्री आहे आपल्या गाडीला, कारण ही 4 नंबरचे फास्टॅग त्या बॅरिगेटमधून पास होतात गाड्या, त्यामुळे इकडं टोल वाचतो. तर राजकोटच्या अलीकडं पूर्ण टोल लागले.
तर फायनली मित्रांनो, आपली ही सिरीज म्हणजे वन साईड जर्नी कंप्लीट झालेली आहे. इथून काय आपल्याला रिटर्नचं बुकिंग भेटलं नाही, त्यामुळे आपल्याला ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला जाऊनच गाडी भरावी लागणार आहे. तर ते जे काय होईल ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. जामनगर, त्यानंतर राजकोट किंवा मग मुंद्रा पोर्ट, तर ह्या साईडला गेल्यानंतर मित्रांनो थोडा बुकिंगचा रेट चेंज होतो. कारण अहमदाबादमध्ये जर तुम्ही येत असाल तर अहमदाबादमधून एक चांगला रिटर्नचा रेट भेटतो, बट जामनगर किंवा राजकोटमधून तुम्हाला जे रेट भेटतात इथून, आता ते आपल्याला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल की आपल्याला काय रेट भेटतोय. बट सरासरी लास्ट टाईम आपण जेव्हा आपण आलो होतो ना त्यावेळेसच्या हिशोबाने थोडं मी आधीच कॅल्क्युलेशन सांगतो. तर जामनगरमधून जो रेट भेटतो तोच अहमदाबादमधून भेटतो. म्हणजे 300-350 किलोमीटर पुढे येत आहे तर तुम्हाला रिटर्नला रेट असा असतो. तर तुम्ही जर इथून अहमदाबादला रिटर्न गेले MT तरी चालेल, किंवा जर बुकिंग भेटलं तरी तोच रेट भेटेल. तर चला, असं काहीसं जामनगरच्या ट्रिपचं कॅल्क्युलेशन होतं. म्हणजे सरासरी 7,000 रुपयाचा डिझेल, 2,000 रुपयाचा टोल टिपीचा खर्च, बाकी एंट्री वगैरे काही लागलेलं नाही आहे. आणि आपल्याला जे काही रस्त्यात जेवणाला खर्च आला असेल तेवढाच खर्च. तर अशी आपली ही वन साईड जर्नी कंप्लीट झालेली आहे. रिटर्नचं बुकिंग कंपनीचं होतं तर ते कॅन्सल झालं आहे, त्यामुळे आपल्याला उद्या सकाळी ट्रान्सपोर्टरकडूनच बुकिंग भेटेल. तर कोणत्या ट्रान्सपोर्टरला थांबणार आहे आणि कुठून कोणतं बुकिंग भेटणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला, आता इथं पूर्ण दिवस आपला गेला ह्या कंपनीमध्ये पेपरवरती साईन करण्यासाठी, कारण गाडी तर खाली लवकर झाली होती, बट जे व्हायचं ते झालं. तर चला, आता इथून डायरेक्टली पोहोचू जामनगरला, ट्रान्सपोर्टरच्या ऑफिसला थांबू आणि बघू कोणतं बुकिंग आपल्याला उद्या भेटते. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.